मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मी नमो नमः. तर आज आपण महालक्ष्मी देवीच्या बद्दल बघणार आहोत. आज आपण महालक्ष्मी मातेच्या व्रताबद्दल बघणार आहोत. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की लक्ष्मी मातेचं असं कुठलं व्रत आहे जे तुम्हाला ह्या दिवाळीत केल्याने त्याचे अति प्रमाणात, जास्ती प्रमाणात म्हटलं तरी तुम्हाला त्याचे फळ मिळतील. कारण हे फळ, हे व्रत हे असे अचूक व्रत, अचूक फळ देत, म्हणजे मला काय होतंय बोलताना, मला बोलायला पण थोडंसं अवघड जातंय का हा कळत नाहीये, पण हे व्रत असे अचूक फळ देणारं असं हे व्रत आहे जे मी अगदी लहानपणापासून करून करत आलेली आहे आणि मला त्याचा स्व अनुभव आहे आणि त्याचा उलटा अनुभव पण मला आज तुमच्याशी शेअर करायचा आहे की मी जेव्हा हे व्रत बंद केले तेव्हा माझ्याबरोबर काय काय घडलं आणि जेव्हा मी हे व्रत चालू केले तेव्हा माझ्याबरोबर काय घडलं, अशा बऱ्याचशा गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मी कोणत्या व्रताबद्दल बोलत आहे. मी बोलतेय महालक्ष्मी मातेचं वैभव लक्ष्मी व्रत. हो, महालक्ष्मी मातेचं सर्वात मोठं असं व्रत जे असेल ते फक्त आणि फक्त वैभव लक्ष्मी व्रत आपण म्हणू शकतो. तर आज आहे शुक्रवार, सगळ्यांना शुभ शुक्रवार. आणि शुक्रवारी माता लक्ष्मीची आपण जेवढी उपासना करू, जेवढी तिची सेवा करू, तेवढीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मग फक्त सेवा करून उपासना करून चालेल का? तर नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिला आवडणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला कराव्या लागतात. मग तिला काय आवडतं? तिला तिचा वार म्हणजे शुक्रवार आवडतो. अजून काय आवडतं तिला? तिची उपासना, तिची सेवा, तिचा मंत्र जाप, तिची पूजा, तिचं व्रत केलेलं आवडतं. आणि जो व्यक्ती तिचा हा व्रत करतो तो अगदी मी सांगेल, म्हणजे मला स्वतःच्या अनुभवाने मी सांगू शकते की मला तो व्रत म्हणजे मला त्याच्यातनं अगदी हंडाभर पैसे नाही मिळाले तरी चालेल, पण मनाचं समाधान इतकं सुंदर मिळतं ना, आणि त्या समाधानानंतर माझी जी परिस्थिती बदलते ना ती मला खूप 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 छान अनुभव दिलेली आहे. तर सगळ्यात आधी मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे, मग आपण या व्रताबद्दल बोलूया. तुम्हाला या व्रताबद्दल माहिती आहे, मला माहिती आहे, तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे. मी काय तुम्हाला काय करा काय नाही नियम हे सगळं सांगत बसणार नाही. मी फक्त तुम्हाला सांगणार आहे ह्या दिवाळीत तुम्ही हे व्रत कसं करू शकता, काय तुम्ही करू शकता, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण अनुभव बघू बघूया. एक अशी वेळ आली होती, मला माहिती नाही, दोनदा माझ्याबरोबर असं घडलेलं आहे. मला म्हणजे काही काही ना काही ना माझ्या माझ्याबद्दल अशी अशी जी गोष्ट झालेली आहे ना की माझ्या आयुष्यात कुठलीही गोष्ट स्थिर नाहीये. माझ्या आयुष्यात मला कधीच अशी गोष्ट स्थिरतेने मिळाली नाहीये. कारण म्हणजे कारण त्याच्या मागचं मी सांगू शकत नाही, पण मला कधी खूप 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 आनंद खूप मिळतो आणि कधीतरी इतकं दुःख, म्हणजे इतकं असं दुःख म्हणता येणार नाही, पण इतकं असं म्हणजे मी खचून जाते ना की कधी कधी मला स्वतःच्या गोष्टींवर पस्तावा होतो. मग त्यामध्ये तुम्हाला असं सांगते की अशा वेळे अशा बऱ्याचशा वेळेस मी बऱ्याचशा वेळेस जॉब केला, माझा तो जॉब सुटून गेला, सुटून गेला म्हणजे मी सोडला. खूप वेळा माझी दुर्बुद्धीने मला मी स्वतःहून मी लक्ष्मीला नाकारलेलं आहे. मग त्यामध्ये जॉब सोडून देणं, कामं बंद करणं, ह्या खूप गोष्टी मी केलेल्या आहे आणि अजूनही माझ्याबरोबर त्या गोष्टी घडतात. आणि तुम्हाला सांगू, त्यातनं मला एक ही गोष्ट लक्षात आलेली आहे, आतापर्यंत दोनदा दोनदा माझ्याबरोबर हा अनुभव झालेला आहे की मी महालक्ष्मीचे व्रत करायचे. माझं लग्न झाल्यापासून मी व्रत करायचे. लग्नाच्या आधी मी एक्कावन्न शुक्रवार करेल असं व्रत केलं होतं आणि लग्न झाल्यानंतर त्याचं उद्यापन मी माझ्या सासरी केलं होतं. तर तुम्हाला सांगते, तेव्हा तेव्हापासून मी कायमस्वरूपी कायमस्वरूपीचे महालक्ष्मीचे वैभवलक्ष्मी व्रत कर, करत आलेली आहे. आणि मला देवी लक्ष्मीने कधीच रिकामं ठेवलं नाही. मला देवीनी खूप खूप भरभरून दिलं. अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगेन ना, एवढं तिने मला भरभरून दिलं की मी खूप ठिकाणी तो पैसा असा वापरलेला आहे, तो असा असा केलेला आहे की अगदी नाही गरजेची गोष्ट तरी पण मी सुद्धा घेतली, एवढं मला तिने भरभरून दिलेलं आहे. खूप गोष्टी केल्या आहेत, खूप सगळ्या गोष्टी हौशीच्या सगळ्या सगळ्या गोष्टी. पण जेव्हा ती आपल्याला भरभरून देते आणि आपल्याला ते सांभाळता येत नाही ना, तेव्हा ती परत आपल्याला फटका दाखवण्यासाठी आपल्यावर वेळ आणते आणि त्या वेळेपासनं आपल्याला परत शिकायचं असतं. त्या फटक्यामध्ये तुम्ही हे विसरून जाता की तुम्ही माता लक्ष्मीचे भक्त आहात आणि तुम्ही ते व्रत करायला बंद करता. तुमची दुर्बुद्धी तुम्हाला सुचवते की ते बंद कर, त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, असं होतं, अमकं होतं, ढमकं होतं आणि त्यामुळे तुम्ही ते व्रत बंद करता. व्रत बंद केल्यावर तुम्हाला असं जाणवतं की नाही माझ्याकडनं हे व्रत बंद झालंय, म्हणजे काही दिवसांनी बरं का, असं असं जाणवतं, म्हणजे माझ्याबरोबर हे जाण झालेलं आहे म्हणून मी सांगते की मला असं जाणवलं की नाही आता व्रत मी बंद केलंय म्हणून माझ्याबरोबर असं घडतंय, मला दुर्बुद्धी सुचतेय, मी मी व्यवस्थित गोष्टी करत नाहीये, त्याचबरोबर मला पैसा पुरत नाहीये, माझ्याकडे पैसा येत नाहीये, मला काही सुचत नाहीये, अशा खूप गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे कमतरता कशाचीच नाहीये, पण स्वतःला मी कुठेतरी कमी पडते मला असं जाणवतं. स्वतःहून आपण म्हणतो ना की बायकांनी तिच्या तिच्या ह्याच्यावर स्वतःच्या ह्याच्यावर तिने जगावं. तर मला खूप वेळा असा त्रास झालेला आहे जेव्हा माझ्या स्वतःच्या हातात पैसा राहिलेला नाही. अगदी म्हणजे मी ही गोष्ट कोणालाच सांगितलेली नाहीये, पण अगदी दहा वीस रुपयासाठी सुद्धा मला मागायचं म्हणलं की थोडंसं असं विचार करायला लागतं. हो, दहा वीस रुपयासाठी सुद्धा, कारण कधी कधी माझा माझ्या बँकमधला बॅलन्स मायनसमध्ये सुद्धा गेलेला आहे आणि त्यावेळेस माझ्याकडे काहीच पैसा नसायचा आणि तरी सुद्धा मी मग मग मला माझ्याकडचा पैसा संपला म्हणून मी ते व्रत सुरुवात करायचे आणि व्रत सुरुवात केलं, मग आता देवीचं व्रत केलं म्हणल्यावर देवी काहीतरी करेल म्हणून ते व्रत करायचे. पण मनोभावे व्रत न केल्याने मला देवीने काय मला देवीने काहीच नाही दिलं, काहीच नाही केलं. कारण तिला ते माहिती आहे की ही फक्त तिच्या तिच्या स्वतःसाठी करतेय, ही फक्त फक्त आणि फक्त तिला गोष्ट हवी आहे, तिला पैसा हवा आहे म्हणून ती करतेय, म्हणून मला तर तेव्हा ते दिलं नाही. असं एकदा झालेलं. आणि त्याच्यानंतर मी माझ्याकडे माझी जेव्हा कंडिशन संपली तेव्हा मी देवा देवाऱ्यासमोर बसून रडलेली आहे, अक्षरशः रडली आहे की देवी काय चुकलंय माझं, मला काही कळत का नाही, का माझ्याकडनं अशा गोष्टी घडतायत की मला एवढं असं एवढं असं जावं लागतं. म्हणजे हे फक्त माझ्याबद्दल बोलते, माझ्या घरात घरामध्ये असं वगैरे झालंय, फायनान्शियल कंडिशन्सचा प्रॉब्लेम झालाय वगैरे असं नाही, मी माझ्या स्वतःबद्दल बोलते. कारण ला म्हणजे आधीपासून मला स्वतःला काहीतरी करायचंय आणि असं नाही की मी माझ्या नवऱ्याला मागितलं तर मला तो पैसा देणार नाही किंवा मी कोणाला मागितलं तर मला ते पैसे देणार नाही, पण मी स्वतः जर एवढी करू शकते आणि मला माझ्याकडनं ते होत नाहीये, माझ्याकडनं त्याचं रिस्पेक्ट होत नाहीये, माझं ते कमवता येत नाही, तर मग मी कशासाठी आहे? अशा माझ्याबरोबर दोनदा घडलेला आहे. आणि दोनदा मी देवीसमोर अशी रडलेली आहे की देवी काय चुकलंय माझं. आणि ते रडणं म्हणजे साधं सुधं रडणं नाही की काय करू मी, मला काही समजत नाही, काय सुचत नाही, अशा गोष्टी झालेल्या आहेत. आणि दोनदा त्याच्यातनं तुम्हाला सांगते, मग त्यानंतर मी विचार केला की नाही, मला काही हो, म्हणजे खाण्यापिण्याचं जाऊ दे, शरीराला मरू दे, पण शरीराला त्रास आपण समजला तर शरीराला त्रास होतो, नाहीतर कुठलाच त्रास होत नाही. त्यामुळे त्याची मनोभावे नाही मला करायचंच आहे, मला मनापासून करायचं आहे, म्हणून मी ती गोष्ट जेव्हा ठरवली आणि जेव्हा मी ते केली तेव्हा मला त्या व्रताचे चांगले असे रिझल्ट्स म्हणा किंवा चांगले असे कंडिशन्स म्हणा किंवा चांगल्या अशा गोष्टी मिळायला लागल्या. आणि आत्ताही मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ जो करतेय, मी खरं सांगते, मी आजचा जो व्रत केला आहे तो खूप दिवसांनी केलेला आहे. मी माझे व्रत कंटिन्यू चालू आहे, मी बंद नाही केले, पण आजचा जो व्रत आहे माझा, हा माझा खूप दिवसांनी चालू केलेला व्रत आहे. कारण याच्या आधी दसरा होता, गणपती होते, त्यामुळे मी शुक्रवारमध्ये बंद केले होते. बंद केले म्हणजे मी नाही केले, पण ते मी चुकीचं केलं. मी सण असू दे, काही असू दे, मी ते बंद करायला नको होतं आणि त्याचमुळे देवी लक्ष्मीनी मला काही फटकेही दाखवले आणि ती दाखवती सुद्धा आहे, पण तरी सुद्धा मला त्यातनं बाहेर यायचंय म्हणून मी हे व्रत करत नाहीये. पण मी तुम्हाला सांगू, दरवेळेस मला अर्धा एक तास खूप होतो देव देवाची पूजा करायची, करण्यासाठी सगळं करायचं, मंत्रोपचार सगळ्या गोष्टी करून. पण आज मी सकाळी सकाळी जेव्हापासून पूजा करतेय, मला एक नाही, दोन नाही, अडीच तास होऊन गेले तरी माझी पूजा झाली नाही. त्यातल्या त्यात आज आता मी व्हिडिओ करायला बसले तेव्हा मला लक्षात आलं, अरे मी कुंकुमार्चन केलं नाही. मग मी कुंकुमार्चन केलं थोड्यापुरतं. मला आजचं श्रीयंत्राचं माझं कुंकुमार्चन मला करायचं आहे, मला माझ्या सेवा करायच्या आहे, या सगळ्या मी संध्याकाळी करणार आहे. कारण संध्याकाळी आपण वैभवलक्ष्मीच्या ज्या गोष्टी आहेत, जे कथा वाचन असतं, महालक्ष्मी अष्टक वाचन असतं, त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी महिमा वाचावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या तुम्हाला संध्याकाळी करायच्या असतात, आरती करायची असते. त्यामुळे मी मी काय करते, घरात प्रसन्न वाटावं म्हणून मी सकाळीच पूजा मांडून घेते. पूजा मांडणीमध्ये काय आहे, पूजा मांडणीमध्ये तुम्हाला कलश मांडायचा आहे, कलशावर एक डिश ठेवायची, त्यावर तांदूळ ठेवायचे आणि या व्रतामध्ये सोन्याची पूजा म्हणजे सोनं, चांदी, पैसा याची पूजा करायची असते. कारण वैभव लक्ष्मी मातेचं व्रत आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वैभव, तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव या गोष्टी हव्या असतील तर हे व्रत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. फक्त तुमची इच्छा ही चुकीची नसावी, या इच्छेतनं पॉझिटिव्ह रिझल्ट्स भेटावे अशीच तुमची इच्छा असावी. महालक्ष्मी तुम्हाला कधीच नाराज करणार नाही. आणि हेच असं एकमेव व्रत आहे ज्यामध्ये आपण फक्त एका लक्ष्मीची नाही, म्हणजे फक्त लक्ष्मीची नाही, तर आपण अष्टलक्ष्मीची सेवा करतो. लक्ष्मीचे आठ स्वरूप आहे, आठ स्वरूप मधले अष्टलक्ष्मी म्हणजे सगळ्या लक्ष्मींची आपण या व्रतामध्ये सेवा करतो. त्यामुळे हे व्रत सर्वस्वी माझ्यासाठी तरी, अजून कोणी तुम्ही म्हणाल नाही नाही दुसरं पण व्रत आहे, माझ्यासाठी तर हेच व्रत अगदी माझ्या वर्गातल्या म्हणजे मी आठवीपासून करतेय, माझ्या तेव्हापासूनच आतापर्यंत चं जे व्रत आहे ते हेच आहे आणि हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. म्हणजे ह्याच्या पुढे माझ्यासाठी दुसरं कुठलंच व्रत म्हणजे म्हणजे कमी जास्ती असं नाही म्हणणार, पण हे माझ्यासाठी खूप मोठं असं व्रत आहे. आणि आतापर्यंतची जी चूक मी केली आहे, मध्येच उपवास सोडणं, उपवास हे करणं, ते मी आता करणार नाहीये. कारण मला स्वतःला त्याचे अनुभव मिळालेले आहे. मला स्वतःला देवीने त्याचे चांगले असे, म्हणजे मी तुम्हाला सांगते, चांगले असे मला फटके दिलेले आहेत. तर त्यामुळे मला, मी स्वतः देवीला म्हणेल की देवी माझ्याकडनं जे काही चुकलं असेल मला माफ कर, पण यानंतर मी तुझी सेवा करणं बंद करणार नाही, भलेही तिथे काही असू दे, मी कुठे गावाला जाऊ दे, मला कुठली अडचण येऊ दे, मला काही होऊ दे, पण मी व्रत करायचं सोडणार नाही. कारण हे व्रत तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही करू शकत नाही, तुम्हाला सूतक विटाळ असेल तर तुम्ही करू शकत नाही, तेव्हा उपवास करू करू शकता तुम्ही, पण पूजा करू शकत नाही. मग मी बऱ्याच वेळेस काय केलंय, अरे अडचण आली आहे कशाला करायचा उपवास, मग मी उपवास सोडून दिलाय, असं करायचं नसतं. त्यामुळे मी हे गोष्ट केली आणि मला त्याच्यातनं असे रिझल्ट्स जे मिळाले त्याच्यातनं मी स्वतः स्व अनुभव तुम्हाला सांगते आहे. आणि त्याचबरोबर साधी सोपी सेवा आहे बघा, तुम्हाला फक्त कट कथन करायचं आहे, लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे, काही नाही, संध्याकाळी तुम्हाला देवाची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, गोडाचं नैवेद्य, दूध साखरेचं नैवेद्य खूप महत्त्वाचं असतं, कारण खीर देवीला आवडते, तर खीर सकाळी बनवणं शक्य नसतं, त्यामुळे मी सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवते. अशा पद्धतीने माझी ही सेवा असते. तर वैभव लक्ष्मी व्रत काय आहे काय नाही हे मी सांगत बसले नाही ह्या व्हिडिओमध्ये, कारण मला हे सांगायची इच्छा नव्हती, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वैभव लक्ष्मी व्रत काय आहे. आणि मला तुम्हाला जरी दाखवायचं जरी असेल तरी मी तुम्हाला आता दाखवू शकते. माझ्याकडे इथे जे पुस्तक आहे, जुनं पुस्तक आहे, खूप जुनं पुस्तक आहे, हे बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप जुनं पुस्तक आहे माझ्याकडे. याचं पुढचं पान सुद्धा गेलेलं आहे, पण मी हे पुस्तक सोडलं नाहीये. ह्यामधली कथा वेगळी आहे आणि तुम्ही तिथं जे पुस्तक बघताय त्यामधली कथा वेगळी आहे, नवीन पुस्तक आहे ते. पण हे पुस्तक मी अजिबात अजून काही केलं नाही, ह्याचं फक्त पुढचं पान आणि मागचं पान निघालेलं आहे. आणि याची अजूनही माग-, मागे श्रीयंत्राचा फोटो असतो, पुढे देवीचा फोटो असतो, तर ते मी जपून वेगळ्या ठिकाणी ठेवले कारण त्याचे तुकडे पडू नये म्हणून. आणि हे पुस्तक माझ्या आठवीपासनं, मी स्वतः आठवीपासनं या पुस्तकाची पूजा म्हणजे या पुस्तकावर पूजा केलेली आहे. त्यामुळे यामध्ये लक्ष्मी स्तुवन, लक्ष्मी महिमा सगळं तुम्हाला वाचायचं असतं. आणि त्यामध्ये बघा हे हे आहे अष्टलक्ष्मी, गजलक्ष्मी, अधिलक्ष्मी, विजयालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, त्याचबरोबर वीरलक्ष्मी, मग श्रीयंत्र मध्ये आहे, श्रीयंत्र देवीला खूप प्रिय आहे. त्यानंतर धान्यलक्ष्मी. म्हणजे ह्या व्रताचं तुम्ही हे केलं ना तुम्हाला कोणत्याच गोष्टी कमी पडणार नाही. संतान लक्ष्मी, सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे तुम्हाला जे काही हवं असेल, जॉब हवाय, काय हवंय, सगळ्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक तुम्हाला वाचायचं असतं. हे बघा माझं गुरुवारचं, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं पुस्तक आहे, जे सुद्धा जुनं आहे, त्याच्यातलं मी हे कागद सांभाळून ठेवलेलं आहे. आणि त्यातलं हे महालक्ष्मी अष्टक जे आहे हे मी रोज वाचते. रोज एखाद्या दिवस वा-, दिवस वाचणं जरी झालं नाही तर मी ऐकते आणि त्याच्याबरोबर मी म्हणते. अशा पद्धतीने माझी ही जी सेवा आहे ती होत असते. तर बघा मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, वैभवलक्ष्मी व्रत मांडणी काय करावी, कशी पूजा करावी, काही गरज नाहीये. आता ह्या दिवाळीत तुम्ही कधी करू शकता, तर आता बघा आ, पाच, अ, पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा तारखेला मला वाटतं शुक्रवार येतोय, दहा तारखेला शुक्रवार आहे. आणि, अ, त्या दिवशी मला वाटतं, अ, त्या दिवशी मला वाटतं धनत्रयोदशी आहे. अ, तर मी कॅलेंडर बघितलं नाही, मला वाटतं दहा तारखेलाच धनत्रयोदशी आहे. तर हो, तर त्या दिवशी आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो, भगवान कुबेरांची पूजा करतो. तर मी बघा, माझं आतापर्यंत नवरात्रापर्यंतचे जे उपवास होते म्हणजे तेव्हा मी केले नाही, या शुक्रवारपासून मी चालू केले आणि पुढच्या वेळेस धनत्रयोदशीला सुद्धा मला उपवास असेल, त्यानंतर त्याच्या पुढे पण मला उपवास असेल. म्हणजे तुम्हाला सांगते, तुम्ही येत्या धनत्रयोदशीपासून वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात जी आहे ती करू शकता. तुम्ही वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात आरामात करू शकता. वैभव लक्ष्मी व्रत हे सर्वस्वी असं व्रत आहे. तुम्हाला आयुष्यात, मी तुम्हाला म्हणजे स्पष्टच सांगेल, तुम्हाला आयुष्यात ऐश्वर्य, वैभव आणि लक्ष्मी हवी असेल ना, आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या फायनान्शियल कंडिशन्स सुधरवायच्या असतील, म्हणजे मी म्हणत नाही ढीगभर करोडो रुपये तुम्हाला मिळतील, म्हणजे आज पूजा केली म्हणून उद्या नाही मिळणार आहे, हे पण तुम्हाला सांगते. पण सेवा केल्याने रिझल्ट लगेच नाही पण नक्की मिळतात. पण म्हणजे अर्थ काय, तुमच्या फायनान्शियल कंडिशन्स सुधारतात. त्यामुळे लक्षात घ्या, ही सेवा करा. मी स्वतः तुम्हाला म्हणजे इतकी मी स्वतः भावूक झाली आहे, मला हे म्हणजे माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगण्यासाठी मी उघड उघड का अनुभव तुम्हाला म्हणजे अगदी असा वरवर का सांगितलाय, उघड का सांगितला नाही, कारण काही गोष्टी असतात मी ज्या रिव्हील नाही करू शकत जास्ती पर्यंत. पण मी स्व अनुभव तुम्हाला सांगते की मला बऱ्याचशा वेळेस अशा गोष्टी झालेल्या आहेत. मी स्वतः एकदा तर मी देवी देवा देवाऱ्यासमोर पण नव्हते, देव मी अशीच बसलेले होते आणि त्याच्यातही मी रडायला लागले मनात आपल्या ह्याच्यातच की का असं होतंय, म्हणजे स्वतः सांगते मी, मला असं झालेलं आहे. आणि त्याचमुळे त्याच्यातनं मी शिकलेले आहे की नाही, हे आपण खूप चुकीचं, म्हणजे आपण देवाला जे फार असं ग्रांटेड धरतो ना, तर ते ग्रांटेड धरणं बंद करा. कारण जेव्हा तुम्ही देवाला ग्रांटेड धराल तेव्हा देव तुमच्यासाठी काही करणार नाही. पण जेव्हा तुम्ही देवासाठी म्हणजे त्याची मनोभावे उपासना कराल ना, तेव्हा तुम्ही ती उपासना बरोबर त्यांच्याबरोबर पोहोचवाल. माझा स्वामी अनुभव पण आजचा एक सकाळचा आहे, मी शेअर करेल. तुम्हाला ऐकायचा असेल तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा की आजचा स्वामी अनुभव तू शेअर कर म्हणून, नक्की काय झालं तर तो नक्की मला तुम्हाला सांगू इच्छित आहे मी. पण तुमचे कमेंट जर का आले की स्वामी अनुभव मला ऐकायचा आहे तरच मी तो शेअर करेल, नाहीतर बघूया कधीतरी. तर चला भेटूया आजच्या एवढ्याच व्हिडिओमध्ये. माहिती मला एवढीच द्यायची होती, मला एवढंच सांगायचं होतं. तर चला भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.